यवतमाळ जिल्ह्यामध्ये प्रत्येक गावात लोकसहभागातून वृक्ष लागवड करून संवर्धन करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी पुढाकार घ्यावा. जन आंदोलन संघर्ष समितीचे अध्यक्ष जगदीश नरवाडे यांची जिल्हाधिकाऱ्याकडे निवेदनाद्वारे मागणी. यवतमाळ जिल्ह्यातील प्रत्येक गावामध्ये वृक्षारोपण करून त्याचे संवर्धन करण्यासाठी लोकचळवळ निर्माण करण्याची गरज असून त्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी पुढाकार घ्यावा, अशी मागणी जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांच्याकडे जन आंदोलन आधार संघर्ष समितीचे संस्थापक अध्यक्ष जगदीश नरवाडे यांनी निवेदनातून आज दिनांक पंधरा जुलै रोजी सकाळी अकरा वाजताच्या दरम्यान केली आहेत. विकासाच्या नावावर बेसुमार वृक्षतोड करण्यात आली आहे व अजूनही होत आहेत. त्यामुळे तापमानामध्ये प्रचंड वाढ होत असून पर्जन्यमानाचे प्रमाणसुद्धा घटले आहेत. तसेच नैसर्गिक प्राणवायूचे प्रमाण कमी झाल्याने कोरोना महामारीच्या काळात कृत्रिम ऑक्सिजन तयार करावा लागला आहे. त्यामुळे जन आंदोलन आधार संघर्ष समितीने वृक्ष लागवडीचा कार्यक्रम हाती घेतला आहे. याच अनुषंगाने यवतमाळ जिल्ह्यातील प्रत्येक गावामध्ये वृक्ष लागवड व संवर्धन होणे गरजेचे असल्याने समितीचे अध्यक्ष जगदीश नरवाडे यांनी जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांना निवेदन देऊन वृक्ष लागवड करण्याची मागणी केली आहे. आपण ज्याप्रमाणे निवडणूक कार्यक्रमामध्ये सर्व कर्मचारी यांना आदेश देऊन उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, मंडळ अधिकारी, तलाठी, शिक्षक, ग्रामसेवक या सर्वांना नियोजनबद्ध कार्यक्रम देऊन त्यांचा उत्कृष्ट निकाल घेता, त्याचप्रमाणे वृक्ष लागवडीसाठी प्रशासनातील ही सर्व टीम आवर्जून आदेशित करून ही मोहीम राबविण्यात आली पाहिजे. तसेच प्रत्येक नागरिक, शासकीय कर्मचारी, शासनापासून लाभ घेणाऱ्या व्यक्तीला एक वृक्ष लावून त्याचे संगोपन करण्यासाठी आपण बाध्य करावे असे सक्तीचे आदेश द्यावे. वृक्ष लागवड व संवर्धन करण्यासाठी लोकचळवळ राबविणे अत्यंत आवश्यक आहे. जिल्ह्यात ज्या ठिकाणी शासनाची हजारो एकर जमीन खाली आहेत त्या ठिकाणी आपण गावातील तरुण मंडळींना, समाजसेवा संघटनांना, संस्थांना, प्रत्येक राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना तालुका स्तरावर आपल्या नेतृत्वात एक बैठक घेऊन वृक्ष संवर्धन करण्याबाबत जनजागृती करून प्रत्येक गावात ही मोहीम राबविण्यासाठी आपण पुढाकार घ्यावा, जेणेकरून आपण करत असलेल्या कामाची दखल ही जिल्ह्यातील प्रत्येक नागरिक स्वयंस्फूर्तीने घेऊन वृक्ष लागवडीचा हा कार्यक्रम संपूर्ण जिल्ह्यातील प्रत्येक गावात यशस्वी होऊ शकते, असे निर्देशित करून नागरिकांना आदेश देऊन वृक्ष लागवड मोहीम यशस्वी करावी, अशा मागणीचे निवेदन जन आंदोलन संघर्ष समितीचे संस्थापक अध्यक्ष जगदीश नरवाडे यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे दिले आहेत.